अरे हात दुखायले रामभाऊ, सोडा त्याला, जाऊ दे.
या ब्लॉक मध्ये बोला दोन गोष्टी.
बोल करण शेट, ब्लॉग चालू आहे आपला काहीतरी.
आमच्या तुषार बनसोडेला लाईक करा, फॉलो करा.
बरं बरं चालते. असाल रे गाडी पुढे पुढे घेऊन हा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका तुषार बनसोडे. तर आपला हा पहिला ब्लॉग आहे.
क्या क्या बोला तूने?
तर ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
बघा काय काय होतं काय काय नाही. तेव्हा आमचे रामभाऊ आहेत, हे करणे आहे.
व्हिडिओ पण नाही चालू केला, व्हिडिओ पण नाही चालू केला.
व्हिडिओ चालू आहे. रामभाऊ हाय गाईज, हाय गाईज म्हण रे. ए सटव्या इकडे बघ, भाऊला आजच नालीतून काढून ओके मध्ये ठेवलंय. तर मित्रांनो आता जायचं आपल्याला शूटला, आंघोळ बिंघोळ करून जरा फ्रेश बिश होऊन. तर चला मग शूटवर गेल्यास भेटू. आता वाजायले चार, तीन साडेतीन चार वाजता असतील. तर आता आंघोळ बिंघोळ करून व्हिडिओ काढायचे. चला मग. तर झालंय सगळं आपलं आवरून ओके मध्ये, क्वालिटीमध्ये. आता जायचं व्हिडिओ काढायला. आंघोळ बिंघोळ केली जरा गंध बिन लावून ओके मध्ये. हे आमचे रामभाऊ इथं टाइमपास करत बसलेत.
ब्लॉग काढायले ब्लॉग.
आणि हे भाऊ आमचा इथं हे परत बसलाय. तर पेपरामुळे गावाकडे आलो होतो पेपरासाठी. तर आपला भाऊ. तर जाऊ आता व्हिडिओ काढायला थोड्या वेळाने. येतोय माऊली, गेलाय थोडा बाहेर, तो आला की जायचं लगेच. चला मग भेटू पुढं. काय झालंय?
नाही खरंच बंद केली आम्ही. करण्या मादरचोद.
चेहरा गोरा पडला बे. तुझा का माझा?
तुझा.
काय बोलतोस तू असं?
खोटं बोलायले.
जरा हळू बोला की काय, हळू बोला की जरा, व्हिडिओ चालू आहे इकडे.
आयला.
आहे का नाही काय? असं करा, दोन बोटं दाखवा चला.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो। लेकिन
करण शेठ या ब्लॉक मध्ये बोला दोन गोष्टी.
हॅलो.
बोल करण शेट, ब्लॉग चालू आहे आपला काहीतरी.
आमच्या तुषार बनसोडेला लाईक करा, फॉलो करा.
बरं बरं चालतंय.
शेअर करा.
बरं बरं चालतंय. तर आपला भाऊ एवढा बोलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर करून टाका मग, भावाचं ऐकून टाका. लवकरात लवकर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचंय. ब्लॉगला लाईक करायचं आणि घंटीला बी दाबायचे त्या सबस्क्राईबच्या. आणि आपलं चॅनल एकदम मोरी घेऊन जायचंय. चला भेटू पुढं लोकेशनवर शूटच्या. तर निघालो आपल्या मंजिलकडे, आपल्या शूटकडे. बघू तिकडे गेल्यास काय काय होतंय काय काय नाही. ब्लॉग मध्ये फक्त शेवटपर्यंत राहा, ब्लॉगचा आनंद घ्या. कशी चालते आपली गाडी एकदम डेंजर. आता इथं लक्ष आहे म्हणून ब्लॉग एंड करतो, पुढे चालू करतो. नुसती ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक, नुसता धिंगाणा.
भावाला बाहेरून घे मला तर भावना डायरेक्ट मार्केट मधून घातली गाडी. ठोकतंय ठोकतंय असं रे गाडी पुढे पुढे घेऊन हा. का फोर व्हीलर आहे का आपली? तर ब्लॉग तर चालूच आहे आणि आपली शूटिंग पण चालूच आहे. आता काय डान्सचे व्हिडिओ काय निघणार झालेत, जरा वातावरणाचा विषय थोडा. आता डान्सचे नाही, आता फक्त ओन वॉइस काढणार आहे आणि मग जाणार आहे. बस झाला, आता टेन्शन आले आता लई. नॉर्मल फिरवायचं, खाली घे मला तेव्हा खाली घे, खाली. परत घे, परत घे, परत घे, परत घे, चुक गरवारी फिरव. बघू रिझल्ट कसा आलाय. व्हिडिओ कसा घेतोय मला कळणार
आता फिल्टर मारायला सुटलं पण मला दिसायला नाही तर म्हणून म्हणायलाच नाही.
तेच म्हणतोय मी, फिल्टर चुकतोय.
म- मला येवा कायला गरम व्हायलास, मला येवा कायला गरम व्हायलास.
अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते।
जाऊ दे, ओन वॉइसच काढू. नाचायचे का जमना झाले पब्लिक, ओन वॉइसच काढू आपण. जाऊ दे आता. वन टू थ्री स्टार्ट म्हणा. ते मागची बिल्डिंग वगैरे येऊ दे.
हा का
वन टू थ्री स्टार्ट.
नाही बोल.
पोरगी पटवणं हे खूप म्हणजे खूप सोपं आहे, फक्त त्याच्यासाठी आपल्या बहिणीने आपल्याला मदत केली पाहिजे. हा दीदी, करशील ना तुम्हाला मदत?
व्हिडिओ काढायला ते
देशील ना एखादी पोरगी पटवून?
व्हिडिओ काढायले.
हा
हम्म तुषार
बघू दे कसा आलाय रिझल्ट, बघू कसा आलाय. थांबा एक मिनिट.
तुला काय काम होतं सांग लवकर.
हम्म.
असं घे फक्त थोडा. अजून काय कर माहितीये का, थोडं थोडस नॉर्मली जवळून घे, थोडं जवळून घे, थोडी हात.
हम्म. बर.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहायचंय.
बर.
लाईक, सबस्क्राईब, फॉलो बिलो सगळं सगळं सगळंच करून टाकायचं, त्याला धिंगाणा करून टाकायचं ब्लॉगचं सगळं.
हम्म.
तर मित्रांनो शूट बीट सगळा ओके मध्ये झालेला आहे. तर आता शूट झालाय, आता आता निघू, आता घरी जातोय आणि घरी जातोय. आता संपला समजायचा ब्लॉग आपला. लय दिवसानंतर ब्लॉग सोडला नव्हता म्हणून एक ब्लॉग सोडला, टाइमपास टाइमपास मध्ये सोडलाय. तर मित्रांनो या ब्लॉगला होईल तेवढं सपोर्ट करा आणि आपल्या आयडीला पण थोडासा, इंस्टाच्या आयडीला आपल्या थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा मी लय महाग आहे. ते बहुतेक नाही नाही म्हणलं तरी बघा बारा मार्च ते तेरा मार्च म्हणजे पंधरा मार्चपर्यंत ते प्रॉब्लेम क्लिअर होईल. ते प्रॉब्लेम क्लिअर होतो तरी ब्लॉगला असा सपोर्ट करा की अख्खी पब्लिक हादरली पाहिजे. लवकरात लवकर ब्लॉगला काहीच नाही करायचं, फक्त लाईक केल्यानंतर पाच सहा कमेंट मारायच्या, बाकी काहीच नाही करायचं. आणि ह्याचा हे ह्या ब्लॉगला जसं सपोर्ट भेटला तर दोन दिवसानंतर अजून एक ब्लॉग सोडणार, म्हणजे रेग्युलर ब्लॉग आपले येते, काहीच विषय नाही. ब्लॉगला फक्त सपोर्ट करा आणि ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि love you, bye bye. Support राहू द्या फक्त.